नमस्कार. Value added products आणि त्यांचं महत्त्व हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये एकदा बघितलं की आम्ही सोप्स कसे बनवतो, ते हर्ब्स असतात ते वापरून हे अतिशय natural moisturizing gels आम्ही बनवत असतो. एखादी जेव्हा गोष्ट मॉइश्चरायझिंग होते त्यावेळेला ती एकतर आपल्या स्किनमध्ये, आपल्या त्वचेमध्ये पूर्ण ॲब्झॉर्ब होणारी असली पाहिजे. ते ह्युमिक्टंट गुणधर्म असायला पाहिजे. वातावरणातलं किंवा आजूबाजूचं मॉइश्चर असतं ते गोळा करून स्वतःकडे खेचून धरून तिथे ठेवणं, ह्याला ह्युमी ह्युमिक्टंट असं म्हणतात. Natural हर्ब्सचा जो काही रस घालतो, पल्प घालतो, त्याचे त्याला पूर्णपणे गुणधर्म येतात. कविताने सगळी छानपैकी तयारी करून ठेवलेली आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही जेल्स कसे बनवतो. इथे सगळी जेल्स बनवण्याची तयारी आहे आणि जेल बनवण्यासाठी ही जी रेडी जेल आहे ही बनवलेली असली असली पाहिजे. हे काय आहे? पाच लिटर पूर्णपणे पाणी आहे, त्याच्यामध्ये कार्बोमर पावडर जाते. त्याच्यानंतर हे पॅराबिन फ्री फ्री प्रिझर्वेटिव्ह असतं. हे प्रिझर्वेटिव्ह अशासाठी घालणं गरजेचं असतं. तर हे जे आहे हा पूर्ण कडुलिंबाचा रस आहे, हा काकडीचा रस आहे, हा लिंबाचा रस आहे. ह्या जर का खराब झाल्या वस्तू वाईट परिणाम होऊ शकतो, तर प्रिझर्वेटिव्ह वापरणं हे मस्ट असतं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ग्लिसरीन ह्युमिक्टंट म्हणून ग्लिसरीन वापरलेलं असतं. स्किनसाठी उत्तम म्हणून व्हायटमिन ई वापरलेलं असतं. तर ह्या ह्या तीन गोष्टी, पाणी आणि कार्बोमर पावडर, ह्या सगळं मिळून हे जेल बनलेलं असतं. ह्या जेलमध्ये आपण हे इन्ग्रेडियंट्स मिक्स करून रेडी जेल बनवणार आहोत. तर ह्या इन्ग्रेडियंट्समध्ये काय काय घातलेलं असतं? हा काकडीचा रस आहे आणि काकडी आणि लिंबू ह्या दोन वस्तूंमध्ये थोडासा माइल्ड कलर घालावा लागतो, कारण नाहीतर ते पूर्णपणे ब्लँड दिसतात. ह्याच्यामध्ये कलर घातलेला आहे आणि फ्रॅग्रन्स घातलेला आहे. फ्रॅ तीसुद्धा ऑर्गॅनिक आणि natural असतात. आपण एक नवीन प्रकारचं जेल बनवून बघणार आहोत, जास्वंदीचं जेल. एक जेल बनवून दाखवणार आहे आणि ही सगळी प्रोसिजर सगळ्या जेल्सना सेम असते. एक लिटर जेल घेतलेली आहे. हा काकडीचा रस हा अर्धा लिटर आहे. पाचशे एम एल काकडीच्या रसासाठी आम्ही एक लिटर म्हणजे त्याच्या दुप्पट प्रमाणामध्ये जेल वापरतो. ह्या म्हणजे जी रेडी जेल असते त्याच्यामध्ये ॲक्च्युअल इन्ग्रेडियंट जे वापरले जातात, काकडीचा रस किंवा कडुलिंबाचा रस किंवा कोणताही ह्याच्यातलं इन्ग्रेडियंट जे वापरलं जातं, हे त्याच्या एक तृतीयांश भाग एवढं असतं, म्हणजे खूप जास्त प्रमाणात असतं. हा काकडीचा रस आपण त्या जेलमध्ये घालणार आहोत आणि ढवळून घेणार आहोत. आता हे त्याचं जेल फॉर्मिंग झालेलं आहे ऑलरेडी. ही काकडीची जेल तयार आहे. आपली जी स्किन असते ही ॲसिडिक असते, तर त्याच्यामुळे स्किनवरती अप्लाय करून ठेवून देण्याचे जे प्रोडक्ट असतात, उदाहरणार्थ लोशन्स असतात, क्रीम्स असतात, ही सगळी ॲसिडिक असायला लागतात, माइल्डली ॲसिडिक किंवा न्यूट्रल. आणि हे जेल जे आहे हे सुद्धा धुवून टाकण्याची गरज नाही. साबण जो असतो तो अल्कलाईन असतो.
तर आपण चेक केला तर हा ह्या दोघांच्या मध्ये आहे. सात म्हणजे न्यूट्रल आणि सहा म्हणजे माइल्डली ॲसिडिक, म्हणजे हा न्यूट्रल आणि ॲसिडिकच्या बरोबर मध्ये आहे. ही एकदम परफेक्ट जेल झालेली आहे. फायनल प्रोडक्ट तयार आहे. ही काकडीची जेल आहे. ह्याचं जे वैशिष्ट्य असतं हे डोळ्याखालचे जे डार्क सर्कल्स असतात त्याच्यासाठी ही जेल चांगली असते. एलोव्हेरा जेल आहे. एलोव्हेराच्या प्युअर पल्पपासून बनवलेली एलोव्हेरा जेल. सनबर्न्स किंवा कोणत्याही पद्धतीचे किचनमध्ये सुद्धा जे काही भाजलेलं असतं त्या कोणत्याही पद्धतीच्या बर्नसाठी ही जेल चांगली असते. Lemon honey gel deep cleansing आणि मॉइश्चरायझिंग. मध असतं ते त्याच्यात ह्युमिक्टंटसारखं काम करतं. हे नवीन प्रॉडक्ट आहे. ही जास्वंदीची जेल आहे, जास्वंदीच्या फुलांपासून तयार केलेली. स्किनसाठी हिलिंगसाठी खूप उपयोगी असते. ही नीमची जेल आहे, कडुलिंबाच्या रसापासून बनवलेली असते. अँटीसेप्टिक, अँटीबॅक्टेरियल असं हे काम करते. ही हळदी केशर जेल आहे. ही चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी. ह्या मॉइश्चरायझिंग जेल्सविषयी आम्हाला असे बऱ्याच बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात की ह्याच्यामध्ये केमिकल्स वापरलेली असतात की नसतात. तर आता ह्याचं उत्तर असं आहे की केमिकल्स म्हणजे आता हे सगळं जग जे दिसतं हे सगळं it's all chemicals. पाणी आहे ते सुद्धा केमिकल आहे, जे रक्त आपल्या शरीरामध्ये धावत असतं ते सुद्धा केमिकल आहे. ही जी झाडं आहेत ह्याच्यामधलं जे क्लोरोफिल आहे हे सुद्धा एक क्ल केमिकल आहे. तर त्याच्यामुळे प्रश्न योग्य प्रश्न असा आहे की ह्याच्यामध्ये हार्मफुल केमिकल्स असतात का? तर त्याचं उत्तर असं आहे की नाही, ह्या ज्या जेल्स आहेत ह्याच्यामध्ये हार्मफुल केमिकल्स अजिबात नसतात. स्किनला त्या अतिशय मॉइश्चरायझिंग आणि अतिशय बेस्ट रिझल्ट्स देणाऱ्याच असतात. ह्याच्यामध्ये ज्या काही पल्प्स घातलेल्या असतात, उदाहरणार्थ कोरफडीची जेल असेल त्याच्यामध्ये कोरफडीचा पल्प असतो, कडुलिंबाच्यामध्ये कडुलिंबाचा रस असतो, लिंबाचा रस असतो. बऱ्याच जणांनी मी असं ऐकलं आहे की कोरफडीची ॲलर्जी असते. तर असे जर का कोणाला काही ॲलर्जी असते, एखाद्या विशिष्ट त्या नैसर्गिक गोष्टीचीच जर का ॲलर्जी असेल तर ती वस्तू आपण वाप वापरणं टाळावं. हार्मफुल केमिकलच्या विरहित असतात आणि अतिशय मॉइश्चरायझिंग, अतिशय बेस्ट आणि पूर्णपणे हायजेनिक कंडिशन्समध्ये केलेल्या अशा उत्तम जेल्स असतात. ह्या जेल्स जर तुम्हाला पाहिजे असतील, Vrundawan च्या पेजवरती आमचा फोन नंबर दिलेला आहे, त्या फोन नंबरवरती संपर्क करा आणि तुम्ही आमच्याकडे ऑर्डर देऊन आम्ही तुम्हाला ते कुरिअर तुमच्या घरपोच पाठवू शकतो.